नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपले सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, उद्या नांदेडमध्ये अमित शहा स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचं रणशिंग फुंकणार आहेत. भाजपसाठी ही भेट महत्त्वाची का आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे, कारण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं उद्या सोमवारी होणारा नांदेड दौरा आगामी निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी भाजपसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण भाजपची स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होण्याची ही वेळ आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने महाराष्ट्रातील बऱ्याच काळापासून रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा मार्ग अलीकडं मोकळा केलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं उद्या सोमवारी होणारा नांदेड दौरा आगामी निवडणुकीच्या तोंडावर सत्ताधारी भाजपसाठी महत्त्वाचा आहे. नांदेडमधील सभेत अमित शहा महाराष्ट्रातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांचा शंखनाद करण्याची शक्यता आहे. भाजपा उमेदवारांसाठी ही भेट किती महत्त्वाची आहे याविषयी आपण आज चर्चा करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर नव्याने चॅनल सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा. अमित शहा यांचा नांदेड दौरा जो आहे, राज्य निवडणूक आयोगाने अद्याप आपलं वेळापत्रक जाहीर केलेलं नाही. मात्र सर्वोच्च न्यायालयाने मे महिन्याच्या सुरुवातीला महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका 4 महिन्याच्या आत घेण्याचे आदेश दिलेले आहेत. सध्याच्या 27 महानगरपालिकांसह इचलकरंजी व जालन्यातील 2 नव्याने निर्माण झालेल्या महानगरपालिका आणि पंचायत पातळीपर्यंतच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकांसाठी सत्ताधारी महायुती आणि विरोधी महाविकास आघाडी सक्रिय झालेली आहेत. नांदेडमध्ये अमित शहा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत वरिष्ठ भाजपच्या नेत्यांबरोबर बैठक घेणार आहेत आणि त्यानंतर ते एका जाहीर सभेला संबोधित करण्याचीही शक्यता आहे. भाजपच्या एका पदाधिकाऱ्याने सांगितलंय की भाजपासाठी प्रत्येक निवडणूक ही महत्त्वाची आहे, मग ती लोकसभा निवडणूक असो किंवा विधानसभा निवडणूक असो किंवा महानगरपालिका निवडणुकीसाठी राज्य आणि केंद्रीय नेतृत्व दोघेही एकत्रितपणे रणनीती आखतात व ती अंमलात आणतात. हा भाजपचा एक अजेंडा राहिलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नांदेडचं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. नांदेडमध्ये प्रसिद्ध हुजूर साहिब गुरुद्वारा आहे. नांदेडला शहर काँग्रेस नेते व माजी मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण यांची कर्मभूमी म्हणून ओळखले जाते, ज्याचा वारसा त्यांचे पुत्र ज्येष्ठ भाजपा नेते व माजी मुख्यमंत्री ashok chavan पुढे नेत आहेत. दोन वेळा नांदेडचे लोकसभा खासदार राहिलेले ashok chavan यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी फेब्रुवारी 2024 मध्ये काँग्रेसला रामराम ठोकला आणि ते भाजपमध्ये सामील झाले. भाजपने त्यांना लवकरच राज्यसभेवर उमेदवारी दिली. त्यांची मुलगी श्रीजया चव्हाण यांनी भाजपच्या तिकिटावर भोकर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली आणि त्या विजयी देखील झाल्या. नांदेडमधील सभेला अमित शहा संबोधित करणार असल्याने ashok chavan यांच्याकडून त्यांच्या गृहभूमीवर शक्ती प्रदर्शन करण्याचा प्रयत्न केला जाईल हे निश्चित आहे. अमित शहा यांच्या भेटीपूर्वी ashok chavan यांनी काँग्रेस आणि शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसमधील अनेक प्रमुख स्थानिक नेत्यांशी बैठका घेतलेल्या आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकापूर्वी विरोधी पक्षातील नेत्यांना भाजपमध्ये सामील करून घेण्यासाठीची भाजपची रणनीती म्हणून या बैठकीकडे पाहिल्या जाते आहे. नांदेडमधील माजी आमदारांसह काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गटातील काही नेत्यांशी आम्ही चर्चा करीत आहोत. अमित शहा यांच्या भेटीदरम्यान त्यांना भाजपमध्ये सामील केले जाणार असल्याचे चव्हाण यांच्या एका जवळच्या सहकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. विरोधी पक्षामधील नेत्यांना भाजपमध्ये सामील करून घेण्याच्या भाजपच्या प्रयत्नावर प्रदेश भाजपा प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील आपलं मत व्यक्त केलेलं आहे. ते म्हणाले, जर इतर पक्षातील कोणी भाजपमध्ये येऊन काम करण्यास इच्छुक असेल तर आम्ही त्याचं स्वागत करू. जर पक्षाच्या पलीकडे जाऊन महाराष्ट्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालील विकसित भारताच्या विकासात अधिक लोक हातभार लावू इच्छित असतील तर ते भारतासाठी आणि महाराष्ट्रासाठी चांगले आहे. ashok chavan आता भाजपच्या बाजूने असल्याने काँग्रेसचा बालेकिल्ला मानल्या जाणाऱ्या नांदेड जिल्ह्यात भाजपने पाय रोवले आहेत. लोकसभा निवडणुकीत ashok chavan यांचा पराभव दिसून आला नाही आणि परिणामी भाजपला मतदारसंघ गमवावा लागला. परंतु नोव्हेंबर 2024च्या विधानसभा निवडणुकीत त्यांचा प्रभाव दिसून आला. विधानसभा निवडणुकीत भाजपा आणि शिवसेना एकत्रितपणे नांदेड जिल्ह्यातून काँग्रेसचा सुपडा साफ करण्यात यश आले. नांदेडमध्ये भाजपने 4 विधानसभा मतदारसंघ जिंकले. एक एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेने उर्वरित 2 मतदारसंघ जिंकले.
आता येणाऱ्या निवडणुकीत नांदेड वाघाळा महानगरपालिकेची ही लढाई ashok chavan आणि भाजपसाठी आव्हान असणार आहे. 1997मध्ये स्थापन झालेली नांदेड वाघाळा महानगरपालिका देखील काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेली आहे. गेल्या 28 वर्षात भाजपला नांदेड वाघाळा महानगरपालिकेच्या निवडणुकीत कधीही विजय मिळविता आलेला नाही. केवळ 1997 ते 98 मध्येच या ठिकाणी शिवसेना काही काळासाठी सत्तेत होती. 2017मध्ये झालेल्या अखेरच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर नांदेड वाघाळा महानगरपालिकेचा कार्यकाळ 2022 मध्ये संपला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये विलंब झाल्यामुळे सरकारने नियुक्त केलेल्या प्रशासकाद्वारे सध्या तेथील कामकाज चालू आहे. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकातील जागा वाटप ही अत्यंत महत्त्वाची बाब आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणालेले आहेत की भाजपा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्यांच्या महायुतीतील मित्रपक्ष म्हणजेच शिंदे यांची शिवसेना आणि अजित पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर लढवेल, परंतु जिथे स्थानिक पक्ष मित्रपक्षांबरोबर लढण्यास तयार नसतील तिथे शिष्टाचार राखण्यासाठी फडणवीस यांनी प्रचाराचे आवाहन केलेले आहे. तसेच निवडणुकीनंतर पक्ष युती करण्यासाठी एकत्र येतील असंही त्यांनी सांगितलेलं आहे. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की जागा वाटपाशी संबंधित सर्व चर्चा वरिष्ठ नेतृत्वाखाली होतील. आम्ही आमच्या स्थानिक घटकांच्या युतीबद्दलच्या मताचा पुरेसा विचार करू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीच्या घटक पक्षांना त्यांच्या स्वतःच्या पक्षाची ताकद दाखवण्याची एक संधी असेल. उदाहरणार्थ शिवसेनेने अलीकडेच पक्षाच्या बैठकीत बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या 227 जागांपैकी 100 जागांची मागणी केली. याबाबत शिवसेनेकडून अद्याप कोणताही अधिकृत प्रस्ताव आलेला नाही आणि त्यामुळे भाजपनेही या संबंधीचे राजकीय दावे फेटाळून लावलेले आहेत. भाजपा, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात कोणतीही फूट न पडता निवडणुका व्यवस्थित करण्यात अमित शहा यांची भूमिका महत्त्वाची असण्याची शक्यता आहे. परंतु मुंबई, पुणे व नागपूरसह राज्यातील किमान 16 महानगरपालिकांमधील भाजपा युनिट्सचे प्राथमिक मत आहे की पक्षाने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मित्र पक्षांशिवाय लढवाव्यात असे पक्षाच्या एका सूत्राने सांगितलेलं आहे. आणि म्हणून मग या निवडणुका मित्र पक्षांसोबत होतील का मित्र पक्षाविना होतील ही बाब अमित शहांच्या या दौऱ्यामुळे ठरणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कॉमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.